महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण संरक्षणाकरिता नदी प्रदूषण होऊ नये यासाठी निर्माल्य संकलन ही मोहीम अनेक वर्ष सर्व राज्यभर राबविण्यात येत आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण व संवर्धन, रक्तदान, आरोग्य शिबिर व विहीर, तलाव, जलसाठे स्वच्छता व गाळ काढणे यासारखे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर आहे. याचाच भाग म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने नदी प्रदूषण होऊ नये यासाठी आंबेगाव तालुक्यात मंचर, चांडोली, वडगाव येथे साधारण तीन टन निर्माल्य संकलन करण्यात आले. जमा केलेल्या निर्माल्याची खत निर्मिती करून वृक्ष संवर्धन कार्यात त्याचा वापर केला जाणार आहे. श्री गणेश विसर्जनाच्या वेळी श्री गणेश भक्तांनी निर्माल्य नदीपात्रात टाकू नये यासाठी प्रतिष्ठानचे सदस्य अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन घाटावर उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या वतीने काही ठिकाणी विसर्जन घाटावर श्री गणेशाची आरती करण्यासाठी टेबलांची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे आंबेगाव प्रतिनिधी सदानंद शेवाळे यांनी. पाहूयात.